एक महत्त्वाची बातमी आहे. शेर को धमका सकते है, डरा नहीं सकते, या तालुक्याची बदनामी झाली ती तुमच्यामुळेच, अशा शब्दात रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रामराजेंना जोरदार टोला लगावलेला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खुली पत्रकार परिषद घेत आपल्यावर होत असलेले सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. मी कुठलाही गुन्हा केलेला नाही तर कुणाच्या बापाला मी घाबरत नाही. आम्ही केस केलेला एकही मुकादम फलटणमधील त्या डॉक्टर ताईंना भेटला नव्हता. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचं आम्हाला सुद्धा अतीव दुःख आहे, पण चुकीचं काम करत नाही म्हणून तुम्ही माझ्यासोबत आहात असं म्हणत स्वतःचीच पाठ त्यांनी थोपटून घेतलेली आहे.
माझी ही या शुभदिनी तुम्हाला वॉर्निंग आहे, सावधगिरीची सूचना आहे. कारखाने काय तुमचे संसार उद्ध्वस्त केल्याशिवाय हे लोक राहणार नाही. तुम्ही नेहमी बीडचं नाव घेता, अख्ख्या जगात मालोजीराव नाईक निंबाळकराला जे जमलं नाही हे आपल्या फलटणचं नाव सी एन एन आणि बीबीसी न्यूजवर गेलेलं आहे की असं असं झालेलं आहे, एवढं लक्षात घ्या. इतकी बदनामी ही कशी धुवून काढायची? तर कमीत कमी त्यांना कोणाला पश्चाताप झाला नसेल, ज्यांनी कोणी काय केलं असेल त्याला माझं काय बोलायचं नाही.
आमदार, विधान परिषदेचे आमदार यांनी सांगितलं तर माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं. हे सांगतो की या तालुक्याची बदनामी झाली ते तुमच्यामुळे झाली आहे. तुम्ही कुणाला धमक्या देता नाव घ्या म्हणून? कुणाला धमक्या देता तुम्ही नाव घ्या म्हणून? अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते.
भाजपचे नेते आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांची फलटणमध्ये जाहीर सभा पार पडली. गेल्या काही दिवसात आपल्या विरोधात बिनबुडाचे आरोप केले जात आहेत असं रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले. सभा संपल्यानंतर महिलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दुग्धा दुग्धाभिषेक घातला. निंबाळकरांना यावेळी अश्रू अनावर झाले. सगळ्या महिला त्यांच्या आजूबाजूला एकवटल्या आणि स्टेजच्या खालीच त्यांच्यावर दुग्धाभिषेक घालण्यात आला. त्यांना हे सगळं बघून इतकं रडायला आलं की ते ढसाढसा रडले.